रक्षाताई खडसे, राज्यमंत्री क्रीडा, भारत सरकार यांचं अ, अभिनंदन पहिल्यांदा त्या निवडून आल्याबद्दल. त्यांचा जन्म तेरा मे तेरा मेला झाला आणि त्या मध्य प्रदेशातील मूळ त्यांचं गाव मध्य प्रदेशामध्ये असून खेतिया एम पीमध्ये आणि त्यांनी के टी एच एम कॉलेजमध्ये कम्प्युटर सायन्सची डिग्री मिळवलेली आहे. त्यांना गुरुनाथ खडसे आणि कृषिका खडसे हे दोन मुलं आहेत आणि त्यांचं पतीचं दोन हजार तेराला निधन झालं. त्यांनी स्वतःवर गोळी मारून आत्महत्या केली आणि त्या एकनाथ खडसे यांच्या सुनबाई आहेत आणि रावेर मतदारसंघातून त्या तिसऱ्यांदा निवडून आलेल्या आहेत. मध्यंतरी त्यांचे ते दोन मुलं आणि त्यांचा एकंदरीत जो व्हिडिओ झाला होता तो खूप प्रचार झाला होता. दोन छोटी छोटी मुलं नवऱ्याने आत्महत्या केली आणि अशा परत परिस्थितीमध्ये सांभाळलं तर त्यांचं ते आणि लोकसभेची खासदारकीमध्ये केली तर त्यांचं ते कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि आता त्यांना एक मोदी साहेबांनी एक मंत्रिपद देऊन त्यांच्या कामाचं चीज केलेलं आहे असा एक प्रश्न झाला. रावेर लोकमधील जनतेला देखील खूप त्या संदर्भातला आनंद झालेला आहे. आता या रक्षा खडसे या जेव्हा विधान लोकसभेची निवडणूक लढवली त्यांनी दोन हजार चौदाला मनीष जैन यांचा तीन लाख अठरा हजारांनी पराभव केला होता दोन हजार चौदाला. दोन हजार एकोणीसला उल्हास पाटील यांचा तीन लाख पस्तीस हजार मतांनी पराभव केलेला होता आणि आता दोन हजार चोवीसला श्रीराम पाटील यांचा दोन लाख बहात्तर हजार मतांनी पराभव केला. तेव्हा या रक्षाताईंचं एक मतदारसंघामध्ये किती प्रेम आहे, मतदारांचा त्यांच्यावर किती विश्वास आहे आणि मतदारांमध्ये त्यांच्याविषयी किती आपुलकीची भावना आहे हे समजून येतं. तर ह्या मतदारसंघामध्ये त्यांचा हा जो विजय मिळवला त्यांनी, तर यामध्ये एकनाथ खडसे यांचीही के के मोदी राज्यमंत्री होते, यांची एक महत्त्वाची भूमि भूमिका आहे. आणि त्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं की माझं जे भोसरी प्रकरण झालं जावयाचं संदर्भामध्ये मंत्री असताना, त्यामुळं जो खटला दाखल झाला तेव्हा ते म्हटले मी आता परत भाजपमध्ये जाणार आहे आणि मला काही तुरुंगात जाण्याचा धाक नाही, कारण परमनंट जामीन जामीनवर मी आहे आणि आता त्याचा केस चाकल्यावर लागल्यावरच त्याचा निकाल होईल.
आता गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांचं यांच्यामधून विस्तव विस्तव जात नाही, त्या दोघांचं वैर सर्व सर्वश्रुत आहेच. आता यामध्ये एक सर्व महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार नऊला या मतदारसंघात हरिभाऊ जावळे हे खासदार झाले. त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला पुन्हा रक्षा खडसे, रक्षा निखिल खडसे या बी जे पीच्या खासदार झालेल्या आहेत आणि त्यांनी श्रीराम पाटील, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे यांचा पराभव केलेला आहे. आता या मतदारसंघामध्ये असणारे जे खासदार होते त्यांचं मोठं सहकार्य या रक्षाताईंना लाभलेलं आहे. चोपड्याच्या लताबाई सोनवणे आमदार, रावेरचे शिरीष चौधरी आमदार, भुसावळचे संजय सावकारे आमदार, जामनेरचे गिरीश महाजन हे आमदार आहेत, मुक्ताईनगरचे चंद्रकांत पाटील हे आमदार, मलकापूर बुलढाणा राजेश एकांडे हे आमदार. तर हे आमदारामध्ये काही आमदारांनी त्यांना चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. आता येथे एक दुसरं एक महत्त्वाचं उद्योग म्हणजे लेवा पाटील समाजाची ही मतं ही खडसेंची पारंपरिक मतं आहेत आणि रक्षा खडसेंना ही मतं कायम मिळत राहतात. त्यामुळं त्या एवढ्या मतदारसंघात कायम त्यांनी निवडून आणलं आणि त्यांनी ती मतामध्ये एकाग्रता जे राखण्याचं काम होतं ते चांगल्या पद्धतीने केलं. आता येथे केळी सर्वात महत्त्वाचा उद्योग केळीचा आहे आणि त्या केळीमध्ये त्या भावा केळीचा भाव मिळाले पाहिजे, केळीचा पीक विम्याचा मुद्दा आहे, केळी या प्रक्रिया उद्योग करण्याचा आहे. तर या केळी हा एक भाग आहे, हा व्यवस्थितपणे केळी प्रक्रिया उद्योग, केळी केळीचा पीक विमा, केळीचा भाव केळीला करण्यासाठी या मंत्रालयामार्फत जरी तुमच्याकडं क्रीडा मंत्रालय वगैरे जरी असलं युवक तर तुम्ही हा प्रश्न सोडवण्यासाठी संबंधित मंत्र्याकडे जाऊन विविध प्रस्ताव ठेवून किंवा काही एक त्यामध्ये काही अहवाल तयार करून तुम्ही दिले तरी हा प्रश्न सुटू शकतो. त्यानंतर पाणी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न एक महत्त्वाचा भाग आहे. शेतकऱ्यांना चांगलं बियाणे मिळत नाही, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचे खतं मिळत नाहीत आणि वेळेवर मिळत नाहीत. शे शेतकऱ्यांना शेती अवजारं, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं जे एकंदरीत दृष्टिकोन ठेवून शेतमालाला भाव आहे, त्यानंतर कीटकनाशकं किंवा इतर शेती संदर्भामध्ये जे एक अवजारं लागतात शेतकऱ्यांना, तर या संदर्भामध्ये हे तुमचे जी एस टी यावर्षी उठ उठवून किमान अर्ध्या किमतीत शेतकऱ्यांना हे स सर्व काही मिळेल. बियाणं अर्ध्या किमतीत मिळेल, खतं अर्ध्या किमतीत मिळतील, त्यानंतर शेती अवजारं अर्ध्या किमतीत मिळतील आणि एकंदरीत सर्व शेतकऱ्यांच्या ज्या बाबी आहेत त्या व्यवस्थित मिळतील आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीचा शेतमालाला भाव मिळेल यासाठी एक प्रयत्न करणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा एक रस्त्याचा प्रश्न आहे. गावखेड्यातील जे रस्ते असतात ते अतिशय कुचकामी किंवा एकदम चिखलाचे खालीवर झालेले, तर तेथे चांगलं रस्त्याचं जाळं जर निर्माण केलं तर बराचसा बेरोजगारीचा आणि शेतकऱ्याचा जीवन उंचावण्याचा प्रश्न सुटू शकतो. त्याकरता प्रत्येक गावामध्ये एक चांगले रस्ते जोडण्याचं काम हे एक त्या रावेर मतदारसंघामध्ये करण्याचं काम या रक्षाताईंना करावं लागणार आहे. त्यानंतर दुसरा, प्रत्येक गावामध्ये पाण्याची टाकी उभारून प्रत्येक खेड्यापाड्यातील लोकांना, वस्तीवरील वाड्या वस्तीवरील लोकांना नळाचं पाणी पुरवठा करण्याचं काम हे देखील यावेळेस केलं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये वीज पुरवठा एक व्यवस्थित केला गेला पाहिजे. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा इतर विधवा अनुदान योजना, उज्ज्वला गॅस योजना, त्यानंतर एकंदरीत विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत, ज्या दारिद्र्यरेषेखालील लोकांना अन्नधान्य मिळवण्याच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये थोडीशी वाढही करायला पाहिजे. त्यांना तुम्ही दहा किलो धान्य देत असाल तर ते पंधरा किलो दिलं पाहिजे. त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं जे समजा एक दीड हजार देत असेल तर तुम्ही दोन हजार, अडीच हजार अशा पद्धतीचं करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करता केले पाहिजे. आणि तुम्ही मंत्री आहात आणि ते एक सर्वात महत्त्वाचं काम आहे, ते राज्य पातळीवर होईल. आणि भाजप सध्या दोन पक्षाच्या संदर्भामध्ये तुम्हाला जास्त काम का केलं पाहिजे, कारण भाज भाजप आता दोन पक्ष त्या सहकार्याने चाललेला पक्ष आहे. त्या दोन पक्षांनी जर समजा बळ काढून अविश्वास जर आणला तर कदाचित दो दोन पक्ष काँग्रेसला जाऊन मिळाले तर हे सरकार गडगडू शकतं. तेव्हा या मंत्र्यांनी आणि खासदारांनी अतिशय चलाखपणे कामं केली पाहिजेत. केवळ अशा सत्कार स्वीकारून किंवा एकंदरीत आपली वाहवा करून काही प्रश्न मिटणार नाहीत. लोकांचे प्रश्न सोडवणं अगत्याचं आहे आणि ते सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहिले पाहिजे. शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाला मग कापूस असोत, केळे असोत किंवा इतर काही जी पिकं आहेत ते सर्वसामान्य जी तूर असतील किंवा इतर जी पिका पिकं असतील ती सर्व पिकं त्यांचे निश्चित भाव हे ठरवणं एक महत्त्वाचं आहे.
या कांद्यापायी या काही जे चार पाच खासदार तर निवड तुमचे लोकसभेला कांद्यापायीच पडलेले आहेत. कारण कांद्याला निर्यातबंदी करायची, निर्यातबंदी उठवायची या संदर्भामध्ये सरकारचं जे धोरण होतं ते अयोग्य होतं. ते नाफेडकडं दिलं होतं, ते याच्याकडं दिलं होतं, असं करून पण प्रत्यक्षामध्ये त्यामुळे चार पाच खासदार पडल्यानंतर जेव्हा जाग आली सरकारला, ना आता हे केंद्रीय वाणिज्य मंत्र्याकडं हे धोरण दिले, केंद्रीय कृषी मंत्र्याकडं हे दिलेलं आहे, कांद्याचा भाव ठरवायचं किंवा कांद्याचं एक निर्यात बंदी कशी करायची, निर्यात करायला परवानगी कशी द्यायची, हे आता स्वतः केंद्रीय मंत्रिमंडळ ठरवणार आहे. तेव्हा मध्यंतरीचा हा जो भाग होता तो काढला, तो सरकारचा जो एक भाग हा करण्यासाठी यांना तो प्रयत्न करावा लागणार. तसेच ह्या ज्या योजना सर्वसामान्य लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी, वयोवृद्ध लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी ज्या पेन्शन वगैरे योजना आहेत त्या चांगल्या पद्धतीने तुम्ही करून एक त्यामध्ये वाढ करून, कारण जे पूर्वीचं चाललं त्यामध्येच परत करू नका, त्याच्यामध्ये नवीन नवीन अभ्यास करून काहीतरी सुचवा. हे पैसे सर्वसामान्य लोकांना मिळाले पाहिजेत आणि ते वेळेवर मिळाले पाहिजेत. त्यासाठी या संपूर्ण लोकसभेच्या लो खासदारापासून त्या तहसीलदारापासून कलेक्टरपासून तर तुमच्या एक गाव तलाठ्यापर्यंत या सगळ्या योजना एक युद्ध पातळीवर राबवल्या तर या मतदारसंघाचं खूप कल्याण झालं असं होऊ शकेल. कारण बहुसंख्य लोकांचा प्रश्न असा असतो की ते स्वतः स्वतःच्याच हे करण्याचा प्रयत्न करत असतात, स्वतःचे जावई, स्वतःच्या सुना, स्वतःच्या लेकी, स्वतःच्या बायका किंवा स्वतःचे भाऊ यां यांचे एक बँक खाते किंवा यांच्या इस्टेटी वाढवण्यासाठीच प्रयत्न करतात आणि त्यांना पदं देण्यासाठीच प्रयत्न करतात. असे महाराष्ट्रामध्ये अनेक उदाहरणं आहेत की एक घराणं हे घराणं असं आलं आणि त्या घराण्यामधले खासदार बायको आहे, नवरा खासदार आहे, नवरा मंत्री आहे, नवरा आमदार आहे, मुलगा खासदार आहे, मुलगा मुलगी आमदार आहे, म्हणजे अशा पद्धतीचे आणि प्रत्येकाचे प्रत्येकाचे प्रत्येक गावामध्ये मुंबईला बंगला आहे, दिल्लीला बंगला आहे, पुण्याला बंगला आहे, नागपूरला बंगला आहे, चला इकडं कुठे म्हणजे त्यांचं अशा पद्धतीने गावामध्ये मोठे ब बंगले, दहा दहा एकराचे बंगले आहेत. तर अशा पद्धतीचे ज्या इस्टेटी मिळवतात आणि हे लोक सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीकोनातून जर प्रयत्न करत नसले तरी त्या त्याला काही अर्थ नाही, त्या खाण्याला अर्थ नाही, त्या जगण्याला अर्थ नाही. लोकांचं कल्याण जर तुम्ही करत असाल तर तुमच्या जगण्याला आणि तुमच्या कार्याला मूल्य आहे. तर ते करण्यासाठी या आमच्या खा मंत्री, रावेरच्या मंत्री या खूप प्रयत्न करतील, कारण त्या मंत्री जरी संपूर्ण भारताच्या आहेत, यामुळे संपूर्ण भारताचं कल्याण होणार आहे, केवळ महाराष्ट्राचं नाही. आणि दुसऱ्या वेळेस जर चांगल्या पद्धतीचं काम केलं तर दुसऱ्या वेळेस पूर्णपणे भाजपाला सत्ता मिळू शकते. अठ्ठेचाळीसपैकी चाळीस पन्नास चाळीस पंचेचाळीस खासदार परत निवडून येऊ शकतात. म्हणजे कारण धोरणं चुकली की खासदार पडतात हे लक्षात घ्या. आणि चांगली धोरणं असली, लोकांचं कल्याण जर केलेलं असलं तर मग काही प्रश्न तसे उद्भवत नाही आहेत. आमचा हा लाखो लोक चॅनल बघतात. हा चॅनल आहे A T M new world. A T M new world channel हा लाखो लोक बघतात आणि तुम्ही सबस्क्राईब करा. आता जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी बघा. हा खूप मोठा चॅनल आहे आणि एक सर्वसामान्य दृष्टिकोनातून सर्व भारतामध्ये या चॅनल सर्व लोक बघत असतात, तर त्याला सबस्क्राईब करत असतात. तर तुम्ही तो सबस्क्राईब करा आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कारण या चॅनलच्या माध्यमातून लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी जे काही प्रश्न असतात ते ते त्या विभागामधील त्या त्या मंत्रालयापर्यंत सांगण्यासाठी आम्ही ते प्रयत्न करत असतो. तर हे प्रयत्न करण्यासाठी तुम्ही आम्हाला थोडं सहकार्य या पद्धतीने करा की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांनी हा चॅनल बघा, लाईक करा, शेअर करा आणि आपापलं जीवन एक प्रयत्न परिश्रमपूर्वक, आनंदपूर्वक आणि चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी प्रयत्न करा. एवढंच.